घ्यायला स्टेज पाशी यायचं आहे. शेवटचा
51 आणि त्याच्यानंतर शेवटचा 52.
51 मध्ये 6 गाड्या आणि 52 मध्ये 5 गाड्या.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 51 सुटला. भव्य आणि दिव्य असं बेलकेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 51 पळतोय. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम आणि पाठीमागा धुरळा पाहायला मिळतोय. कोण होतोय सेमी साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली, परंतु निर्विवाद वर्चस्व.
लढत नाही, निर्विवाद वर्चस्व पटकवलं अजिंक्य ड्रायव्हर मुळशीवाला.
वळवा चला शेवटचा 52 वळवा.
युवा उद्योजक प्रवीण शिवतरे उतरवलीकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
गाड्या सोडायला गेलेले गाववाले पाठीमागे लक्ष द्या. गाड्या वळल्या, 52 वळला.
होय.